नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी करण्याची वेबसाईट आता सध्याला एकदम व्यवस्थित चालत आहे. आत्ताच मी बऱ्याचशा बहिणींच्या ई के वाय सी पूर्ण केलेले आहेत. तुम्ही जर आत्ता सध्याला ऑनलाईन असाल तरी तुमची ई के वाय सी लगेच तात्काळ पूर्ण करून घ्या. मित्रांनो, मी ज्यावेळेस ई के वाय सी करत आहे आणि हा व्हिडिओ शूट करत आहे ती तारीख आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आता या ठिकाणी रात्रीचे अकरा देखील वाजलेले आहेत. तर मित्रांनो, या क्षणाला जर तुम्ही ऑनलाईन असाल आणि तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल तर आत्ता लगेच प्रयत्न करा, तुमची ई के वाय सी शंभर टक्के पूर्ण होईल. कारण सध्याला वेबसाईट ही एकदम व्यवस्थित चालत आहे. ओ टी पी असेल किंवा दुसरा कोणताही एरर अजिबात येत नाही आहे. सध्या सणाचे दिवस चालू असल्याने बऱ्याचशा बहिणी या व्यस्त असल्यामुळे वेबसाईटवरती जास्त लोड पडलेला नाही, त्यामुळे वेबसाईट ही व्यवस्थित चालत आहे. तुम्ही या संधीचा फायदा घ्या आणि तुमची ई के वाय सी लगेच आज पूर्ण करून घ्या. तुम्हाला सुद्धा दिवाळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.